श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थ आश्रमी बाळप्पा नामे द्विजकोनी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतया प्रती, सावकारी साराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले, संसाराते उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पलटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्णताटी भरुनी आपणा पुढे येती. पाहुनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनिया. 12 वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. एकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रवसली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण.
निंगूट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगद्गुरु अर्थात अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितानी. सर्व सामग्री मिळवुनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्रह्मान बैसले भोजनी. तूप गेले सरुनी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त. ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्याचे दर्व हरित. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयानी हे ऐकून मुरगोडी आली धावून. म्हणती दीक्षितासी सांगून दाद आपली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्ही येता दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिता प्रती तयावेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसे निरोप. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व. वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एक समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणुनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. भक्तजन तारणार्थ यती रूपे प्रगटले. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमाध्याय गोडहा. श्री स्वामीराज अर्पणमस्तु. शुभ भवंतु. श्रीरस्तु.
श्री स्वामी समर्थ. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळप्पा मुरगुडे आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदते. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात, यती रूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी, तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे, मानवाला तयासी विचार. निघाले तिथूनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले, नरसिंह सरस्वती पाऊले, प्रेमभावे वंदिली. प्रांताकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी मागुती येते गावात. सेवेकऱ्या बरोबरी मागोनिया मधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोती येती ते. मध्यान्ह स्नान करोनिया पुन्हा बैसती जपध्यानी, आस्ता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करोनिया संध्या वंदन जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतोन ग्रामा माझी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडून ग्रह सुतकांता, शिस्तोक्षणाची पर्वा न करिता आनंदवत राहती. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयाचे मानस कदा उदास नोहेची. आय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखुनी ऐसे परी बाळप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजे. बाळप्पासी मानवले, 2 दिवस तैसे केले, पोट भरुनी जेवले, परी संकोच मानसी जाणे सोडिले त्याचे घरी. मागोनिया मधुकरी जाओनिया संगमावरी, झोळी उदकी बुडवावी, आणोनिया बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी, ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चिंता चिंतास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्राजक्तन भोग भोगावी दारुण, पहावे सद्गुरु चरण, ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यती मूर्ती येऊन या दर्शन देती, बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रातरी, एक ब्रह्मान स्वप्नाभितरी येऊन आज्ञापी, अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग एके कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षास्थळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी, उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती, तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीची महिमान केवी वर्णुमी अज्ञान. प्रत्यक्ष जय वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोत्रे सदा परिसोत एकादशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. कराया जगद्गुरुद्वार हरावया भूभार. वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रगट होत. तेची समर्थ श्री स्वामी. गताध्याचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी न चमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कंठ चित्ती खडीसाखर घेऊन हाती. गर्दी माझे प्रवेश करीती. स्वामी सानिध्य पातले. आजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढचरण धरियले. येऊन या भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी. ब्रह्मानंदन माये पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी अलिंगन दिले त्यांनी प्रेमी करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करुनी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणूनी तयासी बाळप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजा वेदने वाचुनी तेथे प्रवेश कोणाचा न होये. मार्गावरुनी परतले सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रांतकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊन श्री स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळ येऊनी मस्तकी ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागून या मधुकरी मग यावे बिराडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहले. चोळप्पा आदी करून सेवे करी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एक दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐसी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंद ते. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेचे तेथे अवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजुनी मोडून टाकेले भांडण एकचित सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरून चित्ती सेवा करीती आनंदते. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळप्पासी यावे मरण विष दिदले कानुल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे घरी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतुनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजनीवर जावे. तैसी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय.
पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. या परी चिठ्ठिया लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून न करावेची पूजन तिये माझी लिहिलसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून आदेशी आपण येथे राहिला. आपण आपले पासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्ट एक दिवशी विचारले समर्थासी, कुलदेवतेचे दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदैवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणणे बाळप्पासी, समर्थन देती आज्ञेसी, तरी टाकुनी चिठ्ठी आसी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपटन जाणुनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लेहुनी उभयतानी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत दोदाशोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अर्पणमस्तुभ्य. श्री स्वामी समर्थ.